नमस्कार, मी डॉक्टर मारुती खामकर. गेली 10 वर्ष hypnosis मध्ये मी प्रॅक्टिस करत आहे as a psychologist, hypnotherapist, NLP coach, psycho analysis therapist, motivational trainers म्हणून मी गेली 10 वर्ष काम करतो आहे. अनेक लोक मधल्या काळामध्ये म्हणजे गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये मला अनेक लोक म्हणायचे की सर, hypnosis असं काही सब्जेक्ट, नॉर्मल सब्जेक्ट आहे आणि त्यावरती तुम्ही एवढं सिरियसली का हे घेतात? तर त्यांना माझ्या प्रत्येक वर्कशॉपमध्ये हे उत्तर असायचं की hypnosis हे मी नेहमी म्हणतो की प्युअर सायन्स आहे, not a magic. आणि हे सायन्स 1700च्या काळापासून म्हणजे 1600च्या काळापासून म्हणजे 1734 I think Mesmer याच्या आधीसुद्धा ते चालू होतं, बट मी तुम्हाला 1700च्या काळापासून म्हणजे त्या काळापासून हे चालत आलेलं शास्त्र आहे. आणि या शास्त्राला एवढं साधू संत असतील किंवा अनेक जे ज्यांनी हे साधना केली किंवा ज्यांनी हे जाणलं की याचा उपयोग लाईफमध्ये होऊ शकतो किंवा वाईट लोकांचं करण्यासाठी सुद्धा होऊ शकतो, त्यावेळी ह्या लोकांनी काय केलं, याला थोडंसं लुप्त ठेवलं गेलं. कारण मी आजही म्हणतोय की आपण जे माइंड पॉवर ट्रेनिंग वर्कशॉप्स असतील किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन्स असेल, मॅनिफेस्टेशन असेल, हे सगळे किंवा hypnosis हे सगळं एकच आहे. शेवटी जो आपल्याला काम करायचं ते माइंडवरतीच काम करायचं. बघा, hypnosis मध्ये सुद्धा तुम्ही माइंडवरती काम करता, EFTमध्ये सुद्धा तुम्ही माइंडवरती काम करता, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सुद्धा तुम्ही माइंडवरती काम करता, मॅनिफेस्टेशनमध्ये सुद्धा तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती काम करता, NLPमध्ये सुद्धा तुम्ही माइंडवरती काम करता. पण सांगण्यामागचा उद्देश हाच आहे की जास्त प्रभावी असं टूल्स, म्हणजे मला असं वाटतंय की 2013मध्ये I think he journey सुरू केली होती ॲज अ ट्रेनिंग इंडस्ट्री कोचिंगमध्ये, आणि मला त्यावेळी hypnosis हा छोटासा सब्जेक्ट वाटत होता. पण मी नेहमी म्हणतो की जसं तुम्ही समुद्रामध्ये गेलात आणि समुद्रामध्ये तुम्हाला असं वाटतं की मला पुढे अजून जायचं आहे, मला तिथपर्यंत जायचं आहे, पण तो प्रवास संपत नाही आहे. म्हणजे काय की ते पाणी संपत नाही आहे, म्हणजे अगणित असं पाणी आहे, म्हणजे अनलिमिटेड पाणी आहे. जसं आकाश तुम्ही जिथपर्यंत जाल तिथपर्यंत आकाशच तुम्हाला दिसेल, असं हे hypnosis आणि NLP हे दोन असे सब्जेक्ट आहेत ना, या दोन सब्जेक्टवरती जर तुम्ही मास्टरी केलात आणि तुम्ही त्याला जेवढं तुम्ही आजही मी ते शिकत आहे, म्हणजे hypnosis असेल, NLP असेल, हे मी अजूनही शिकत आहे आणि त्याचा लाईफमध्ये मला कशा पद्धतीने जास्त वापर करता येईल आणि त्याचा एक्सपिरियन्स, माझा जो एक्सपिरियन्स आहे मी तो लोकांना कसा देऊ शकेन याच्यावरती मी जास्त काम करण्याचा प्रयत्न करतोय. आजकाल तुम्ही बघाल की अनेक प्रकारचे workshop चालतात. सो hypnosis हे असं टूल्स आहे जे डायरेक्टली तुमच्या सबकॉन्शियस माइंडवरती काम करतं.
समजा लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, लाईक त्यानंतर तुमचं मॅनिफेस्टेशन आहे किंवा माइंड पॉवर आहे, हे डायरेक्टली थोडासा वेळ लागतो, बट hypnosis एक असं टूल्स आहे जे डायरेक्टली तुमच्या सबकॉन्शियस माइंडवरती काम करतं. फक्त त्या स्टेप्स तुम्हाला माहिती हव्या आहेत की कशा पद्धतीने आपल्याला हिप्नोसिसमध्ये जाता येईल. आणि जर तुम्हाला ते जाणून घ्यायचं असेल तर ऑलरेडी माझ्या चॅनेलला तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि जे तुम्ही भरभरून मला प्रेम दिलेलं आहात त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद खूप खूप. आणि मी तुम्हाला सांगितलं की माझा जो प्रवास आहे तो 50,000 सबस्क्रायबरचा जो प्रवास आहे तो मला लवकरात लवकर टप्पा गाठायचा आणि त्यासाठी मी जे काही मला करता येईल ते मी प्रामाणिकपणे करणार आहे आणि जी काही व्हॅल्यूज तुम्हाला द्यायची ती मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहे. चांगलं कार्य करा आणि खरंच hypnosis शिका. अनेक लोकांचे मला कॉल्स येत आहेत, कमेंटच्या माध्यमातून असेल किंवा माझ्या टीमला कॉल्स येत आहेत की सर स्पिरिच्युअल hypnosis काय आहे, Clinical hypnosis काय आहे, General hypnosis काय आहे. आमच्या ऑफिस सेंटरला हे 3 कॉम्बो पॅकेज असतात ज्यामध्ये आम्ही तुम्हाला General hypnosis काय आहे किंवा Clinical hypnosis काय आहे किंवा स्पिरिच्युअल hypnosis काय आहे. जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर ऑलरेडी हिप्नोसिसबद्दल अनेक लोक अवेअर असतात, अवेअर नाही आहेत किंवा त्यांना माहिती नसतं की एक्झॅक्टली hypnosis काय आहे. तर 1111चा ऑलरेडी रेकॉर्डिंग कोर्स आहे, तो तुम्ही तो Self hypnosis किंवा hypnosis असे 1111 रुपयाचा कोर्स आहे, तो तुम्ही तो घेऊ शकता, परचेस करू शकता आणि तो अभ्यास करून तुम्हाला बेसिक फाउंडेशन माहिती पडेल की एक्झॅक्टली काय आहे hypnosis आणि खरंच ह्या हिप्नोसिसमधून आपण त्याचा वापर करू शकतो का. 100% करू शकता. मग तुमच्या महत्त्वाची 4 पिलर्स आहेत आपल्या लाईफमध्ये. एक आहे हेल्थ, दुसरा आहे रिलेशनशिप, तिसरा आहे करिअर आणि चौथा आहे मनी. या 4 पिलर्सवरतीच आपल्याला काम करायचं आहे. आणि हे 4 पिलर जर तुमचे स्ट्रॉंग झाले, जशी गाडीची चक्क 4 असतात, जर एक टायर पंक्चर झालं तर तुमची गाडी पुढे नाही जाऊ शकत, तशा पद्धतीची 4 चक्कं आहेत. या 4 चक्कामध्ये एखादं जरी पंक्चर झालं तरी ते सुद्धा आपण काय करू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे याचा हिप्नोसिसचा जास्तीत जास्त वापर करा. मी अनेकांना म्हणतो की Self hypnosis सुरुवातीला तुम्हाला फक्त 3 महिने द्यायचे आहेत, प्रामाणिकपणे 3 महिने. पहिले 3 महिने तुम्हाला 90 दिवस जर तुम्ही Self hypnosis शिकताना दिलात प्रामाणिकपणे तर 100% तुमचा आतलं जे इनर स्ट्रेंथ आहे ते तुमची वाढायला लागेल, इनर पोटेन्शियल आहे ते तुमची वाढायला लागेल, तुम्ही एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व तुमच्यामध्ये झळकायला लागेल, लक्षात घ्या. आणि बघा, प्रत्येकाच्या लाईफमध्ये चॅलेंजेस आहेत, प्रत्येकाच्या लाईफमध्ये, मग ते हेल्थ असेल, रिलेशनशिप असेल, करिअर असेल, मनी असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये चॅलेंजेस आहेत. पण तिथे कसं टॅकल करायचं हे Self hypnosis शिकवतं.
किंवा अशा अनेक काही गोष्टी आहेत. म्हणजे अनेक लोक मला कॉल्स करतात की सर मला महत्त्वाच्या कामासाठी मी चाललो आहे, मला हे करता येईल. तर तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडचा वापर करा. मी तुम्हाला त्या Self hypnosis टेक्निक्समध्ये आम्ही शिकवतो की कशा पद्धतीने तुमच्या दैवी अंतर्मनाच्या शक्तीशी कसं कनेक्ट व्हायचं, युनिव्हर्सल पॉवरला कसं कनेक्ट व्हायचं, गॉड ऑफ मिरॅकल्सला कसं कनेक्ट व्हायचं, हे आम्ही तुम्हाला सेल्फ हिप्नोसिसमध्ये शिकवतो. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की Self hypnosis असेल, hypnosis असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या टेक्निक्स, ह्या टूल्स आहेत, हे एवढ्या पॉवरफुल आहेत. पण आता होतं आहे काय की लोक याचा सर मला वेळ नाही आहे. कुठलीही गोष्ट, तुम्ही कुठलीही गोष्ट शिका, तुम्हाला त्यासाठी कमीत कमी 1 तास तरी स्वतःसाठी काढावं लागेल. नाही तर आयुष्य जर असं निघत गेलं तर तुम्हाला असं शेवटच्या 60 वर्ष, 70 वर्ष, 80 वर्ष वाटेल की यार ते मला करायला पाहिजे होतं आणि मी ते राहून गेलं आणि मी आयुष्य माझं असं गरिबीमध्ये काढलं. त्यामुळे ह्या गोष्टींचा जो विचार करताना हे थिंकिंग जे आहे, हा माइंडसेट आहे, तो आपल्याला पूर्णपणे चेंज करा. प्रत्येकाला वेळ, मला मी 3:30ला उठून मी माझी साधना, माझं जे काही मेडिटेशन्स किंवा जे काही हिप्नोच्या टूल्स आहेत, टेक्निक्स आहेत, हे मी करण्याचा प्रयत्न करतो. मला करावं लागतं, कंपल्सरी करावं लागतं, because मला मोटिवेट व्हायचं आहे, मला माझा ऑरा स्ट्रॉंग करायचा आहे, मला माझी इनर पॉवर डेव्हलप करायची आहे, मला माझी 7 चक्र डेव्हलप करायचे आहेत, इम्प्रूव्हमेंट करायचे आहेत, त्यांना अलाइनमेंट करायची आहे. ह्या सगळ्या EFT करणं गरजेचं आहे. फक्त hypnosis बरोबर तुम्हाला वेगवेगळे टेक्निक्स तुम्हाला माझ्या ज्या सकाळच्या ज्या हे आहेत टूल्स अँड टेक्निक्स आहेत, त्याच्यामध्ये मी 2 तास स्वतःला मी देण्याचा प्रयत्न करतो, कारण ते करणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर मोटिवेट नसाल तर तुम्ही दुसऱ्यांना मोटिवेट काय करणार? आणि मोटिवेशन हे टेम्पररी राहिलं, आपल्याला मोटिवेशन नाही करायचं, आपल्याला त्याच्या लाईफ पूर्णपणे ट्रान्सफॉर्म करायचे आहे. सो तुम्ही हे करू शकता. ठीक आहे. सो मला एवढंच सांगायचं होतं की हिप्नोसिसबद्दल अनेक लोकांचे काही गैरसमज असतात की hypnosis हा काय नाही. मी सर, मला अनेक लोकांचे कॉल्स येतात की सर नाही मी ना 2 दिवसाचं शिकलेलं आहे, मला ठीक आहे. मग म्हटलं सर काय शिकलं, त्याच्यातून तुम्हाला काय फायदा मिळाला? गेली सर 10 वर्षापूर्वी शिकलो होतो. मग त्या 10 वर्षामध्ये तुम्ही काय स्वतःमध्ये चेंजेस केलात, तेच खूप महत्त्वाचं आहे ना. होतं चेंजेस, पण लोक ते प्रॅक्टिकली टूल्स स्वतःच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करत नाही आहेत, दररोज वापरत नाही आहेत. कुठलीही गोष्ट घ्या, म्हणजे एखादी ध्यान साधना करायची असेल, एखादा मंत्रोच्चार करायचा असेल, तो एका दिवसामध्ये तुम्हाला त्याचा इफेक्ट नाही दिसत. तुम्हाला त्याचं रेग्युलराईज, तुम्हाला ते प्रॅक्टिस कन्सिस्टंटली तुम्हाला ते करावं लागेल, त्यावेळी तुम्हाला ते दिसेल त्याचा इफेक्ट. लक्षात घ्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे जर तुम्हाला hypnosis शिकायचं असेल, तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की आमच्या टीमला संपर्क करा. आणि जय महाराष्ट्र, जय शिवराय. असंच प्रेम तुमचं माझ्यावरती राहो. तुम्हाला मी नक्की चांगल्या व्हॅल्यू, चांगला कॉन्टेंट तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि लवकरच लवकर माझं जे टार्गेट आहे ते मी लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो जय महाराष्ट्र, जय शिवराय.